वाकरी गटातून जिल्हा परिषद साठी मी माझा अर्ज भरला आहे राष्ट्रवादी पक्षातून विकास तर, तर सगळीकडे चालूच आहे पण आपल्या आपल्या भागांमध्ये जे रस्ते आहेत ज्या अंगणवाडी आहेत त्याचा विकास करायचा आहे माझं शिक्षण बारामती सारख्या शहरात झालं तिथला जो विकास आहे तो मला आपल्या इकडे आणायचा आहे बचत गटामार्फत सर्व महिलांना काम द्यायचं आहे मला त्यांच्यासोबत काम करायचं आहे आणि हे विजन घेऊन मी हा अर्ज भरला आहे समोर लोकांनी माझं काम बघितलंय आणि माझी उमेदवारी ही लोकांमधून आली आहे त्यांनी मला उमेदवार म्हणून समोर आणले म्हणून मी माझा अर्ज भरला आहे आणि म्हणून त्यांनी मला पुढे आणला आहे सुनीता गायकवाड आहेत उमेदवारी अर्ज भरलाय त्या सगळ्या माझ्या भगिनीच आहेत लोकशाही आहे त्या अर्ज भरणार आहेत त्यामुळे त्यांनी भरलाच पाहिजे आणि आव्हान असं काय नाही त्या सगळ्यांना सोबत घेऊनच पुढे काम करायचं आहे त्यामुळं अर्ज भरला काय काय तरी पुढे पुढे मागं होऊ शकतं त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊनच काम करायचं असा माझा उद्देश आहे <laughs> तुम्ही बघितले असेल माझी रॅली आता त्यामध्ये तुम्हाला समजलं काळे यांनी शिक्षण संस्थांच्या माध्यमातून माध्यमातून एक काळेमुळे परिवाराच्या मोदी होती तालुक्यामध्ये मागील वीस पंचवीस वर्षापासून काळेचा गड हा अभ्यास <laughs> मानला जात आहे अशा वेळी गटातून तुम्ही उभारताय काय वाटतं नाही मला खूप छान म्हणजे सगळ्या लोकांमधून उमेदवारी आल्यामुळे वाखरी गटातून माझं नाव वर आल्यामुळे मला स्वर्गीय केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना राबवल्या जातात त्याचा लाभ पुरेशा प्रमाणात मिळत नाही अशी एक भावना ग्रामीण दादातून व्यक्त आली होती काय सांगाल याबाबत नाही असं काही नाही की लाभ राबवला जात नाही लाभ दिला जातो आणि ते लोकांपर्यंत पो कामासाठी मी हा अर्ज भरला आहे ह्याच काम पुढे करायसाठी मी माझा उमेदवारी अर्ज भरला आहे